पर्यावरणपूरक आकाश कंदील सोबत देशी राजस्थानी कलाकुसरीचे कंदील यावेळेला बाजारामध्ये विक्रीसाठी आलेले आहेत. बाजारपेठांमध्ये 100 रुपयांपासून ते 1000 रुपयांपर्यंतचे विविध रंगी आकाश कंदील विक्रीसाठी उपलब्ध आहेत. धुळ्यामधली ही बाजारपेठ आपण पाहतो आहोत. अगदी शेवटचे 2 दिवस उरले तरी सुद्धा बाजारपेठांमध्ये गर्दी झाली आहे ती वेगवेगळ्या प्रकारचे आकाश कंदील आपल्या घरी नेण्यासाठी आणि त्यामध्ये खास करून राजस्थानी जे कंदील आहेत त्यांना विशेष मागणी आहे.
आम्ही इथं 10-12 वर्षापासून दुकान लावत आहोत. मागच्या वर्षी चांदण्या, चायना वगैरे असे चालायचे. यावर्षी फार नवीन कंदील आलेले आहेत राजस्थानी. फार डिझाईन चांगल्या बारीक तुळशीचे, मणीचे, आपल्या मोतीचे.
प्लॅस्टिक, कागदी, स्टार असे हस्तकलाने बनवलेले स्टोनचा वापर केलेला आणि लाकडांच्या काड्यांचा वापर केलेला राजस्थानी कंदील आता जास्त चांगले मागणी वाढते. चायना कंदील पूर्णपणे बंद झाले आहेत आता.